Chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या लिपिक आणि शिपाई पदांच्या भरतीवर घोटाळ्याचे सावट आहे. बँकेचे व्यवस्थापन भरतीवरील संशय दूर करण्याऐवजी माहिती लपवत आहेत असा आरोप केला जात आहे. मुलाखतींच्या आधी परीक्षार्थ्यांचे गुण जाहीर केले नाहीत. ज्यांना मुलाखतीला बोलावले त्यांची यादी गुणांसह जाहीर केली नाही, तसेच बँकेतही लावली नाही. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरती विरोधात आरक्षण बचाव संघर्ष समितीचे मनोज पोतराजे यांचे उपोषण सुरूच आहे. आज गुरुवारी आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या वतीने नोकर भरती विरोधात विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. चंद्रपूर मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नोकर भरती परीक्षेतील झालेला घोळ आणि आरक्षण डावलून खुल्या प्रवर्गात भरती प्रक्रिया राबवल्याने आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या वतीने 2 जानेवारीपासून साखळी ठिय्या आंदोलन आणि त्यानंतर 16 जानेवारीपासून नोकर भरती घोळाविरोधात मनोज पोतराजे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या वतीने चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विरोधात आणि आमरण उपोषणाच्या समर्थनात न्याय हक्कासाठी विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. या मोर्चात विद्यार्थी सहभागी झाले होते.
CDCC बँकेमध्ये जे 360 पदाची जे नोकर भरती आहे त्याच्यामध्ये मागासवर्गीय SC ST OBCचं NTचं आरक्षण डावललेलं आहे, महिलाचं पण आरक्षण डावललेलं आहे, अपंगाचं पण आरक्षण डावललेलं आहे आणि जवळपास 25 ते 40 लाख रुपये घेऊन हे लोक खुल्या प्रवर्गामध्ये भरती घेत आहे. आणि त्या भरती घेताना ज्या ITI कंपनीच्या माध्यमातून ती भरती घेतलेली आहे त्या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाला आणि त्या संदर्भामध्ये आता जे आहे विद्यार्थी रस्त्यावर उतरलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी तक्रारी करून सुद्धा त्या तक्रारीचं निवारण न करता आणि त्यांच्या गुणाची जे आहे गुणपत्रिका न तपासता यांनी गुणपत्रिकाची यादी प्रकाशित न करता सरळ सरळ जे आहे बेकायदेशीर मार्गाने जे आहे त्यांना मुलाखतीसाठी बोलावलेलं आहे आणि एक प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करून गोरगरीब मुलांच्या मागासवर्गीय गोरगरीब मुलांच्या जे आहे हक्काचं आरक्षण हिरावलेलं आहे. जे मुलं दिवस रात्र जे आहे अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्या बिचारा गोरगरीब विद्यार्थ्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालेला आहे.